ठाणे पोलीस आयुक्तालयाच्या परिमंडळ चार क्षेत्रात वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी पोलिसांची महत्त्वपूर्ण बैठक उल्हासनगरमध्ये पार पडली. या बैठकीला सह पोलीस आयुक्त ज्ञानेश्वर चव्हाण, अप्पर पोलीस आयुक्त दत्तात्रय शिंदे, पोलीस उपायुक्त डॉक्टर सुधाकर पठारे यांच्यासह परिमंडळ चारचे सर्व वरिष्ठ पोलीस निरीक्षक, व्यापारी, ज्येष्ठ नागरिक आणि दक्ष महिला समितीचे सदस्य सहभागी झाले होते. यावेळी सह पोलीस आयुक्त ज्ञानेश्वर चव्हाण यांनी उपस्थित सदस्य आणि नागरिकांशी संवाद साधून शहरातील गुन्हेगारीबाबतच्या समस्या जाणून घेतल्या. यामध्ये प्रामुख्याने रिक्षा स्टँडवरील गुन्हे, चैन स्नॅचिंग, सायबर क्राईम यावर लक्ष वेधण्यात आलं. या बैठकीला परिमंडळ चारमधील सर्व पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक, अधिकारी, कर्मचारी यासोबतच शहरातील विविध संघटनांचे प्रतिनिधी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज अ, उल्हासनगर प परिक्षेत्रातील अ, जे ज्येष्ठ नागरिक आहेत आणि महिला दक्षतेच्या समितीचे सदस्य आणि विविध असोसिएशनचे पदाधिकारी या बैठकीसाठी उपस्थित होते. त्यांनी ज्या प्र महत्त्वाच्या स- ज्या सूचना मांडल्या त्यामध्ये रहदारीच्या नियमनाची एक सूचना होती, रिक्षा चालकांकडून नागरिकांची होणारी अ, जी प्रतारणा आहे किंवा काही ते जे रिक्षा स्टँड आहे त्या ठिकाणी होणारे गैरप्रकार आणि अ, रहदारीची कोंडी आणि अपघात या अनुषंगाने काही सूचना होत्या. तर त्या बाबतीत निश्चितच ट्रॅफिक ब्रँच आणि आमच्या स्थानिक पोलीस स्टेशनचा स्टाफ हे जॉईंटली ॲक्शन घेऊन नक्कीच अ, जे रेल्वे स्टेशन आहेत किंवा शाळा, कॉलेजेस आणि त्या परिसरातले किंवा महत्त्वाच्या बाजारपेठेतले जे अ, अ, रिक्षा स्टँड आहेत तिथे रिक्षा व्यवस्थित पार्क केल्या जातील, कुठलीही मुजोरी होणार नाही, सर्वसामान्य नागरिकाला त्रास होणार नाही या दृष्टीने त्यांच्यावर नियमन करतील आणि आवश्यक ती इफेक्टिव्ह कारवाईसुद्धा करतील. वाढत्या साय सायबर क्राईमच्या अनुषंगाने वेळोवेळी बँका असतील किंवा इतर प्रायव्हेट एजन्सी असतील किंवा पोलीस दलातर्फे सुद्धा आम्ही गाईडलाईन देत असतो, अवेअरनेस ड्राईव्ह करत असतो. पण तरीसुद्धा आपले जे नागरिक आहेत, विशेषतः सिनियर सिटीजन असतील, महिला असतील, तरुण मुली असतील, ह्या कळत न कळत त्यांची पर्सनल माहिती जी आहे, वैयक्तिक माहिती असेल, बँक अकाउंटची माहिती असेल किंवा इतर माहिती आहे ती शेअर करतात आणि त्यामुळे त्यांना समस्यांना सामोरं जावं लागतं. काही वेळेला आर्थिक नुकसानही होतं किंवा पर्सनल वैयक्तिक अ, प्रतिष्ठेलाही कुठेतरी त्याच्यामुळे बाधा येते. तर त्यांनी या मोहाला बळी पडू नये, आपली माहिती कुठल्याही अनोळखी व्यक्तीला फोनद्वारे निश्चितपणे शेअर करू नये किंवा बऱ्याच वेळेला पोलीस आहे किंवा वेगवेगळ्या अ, स्कीम्सच्या नावाखाली सुद्धा आर्थिक प्रलोभन दाखवून सुद्धा तुम्हाला माहिती देण्यासाठी प्रवृत्त केलं जातं. तर त्या मोहाला आपण निश्चितपणे बळू बळी पडू नये, त्याच्यामुळे तुमचं नुकसान होणारं तुम्ही टाळू शकता.
Instagramच्या माध्यमातून एका महिन्यात तब्बल एकतीस लाख प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेल्या ekmatnewsच्या सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी ekmatnewsला Instagramवर फॉलो करा.